महायुतीत दंगा नको असं एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना सांगितलंय. धंगेकरांनी मात्र दंगा करायचाच असं ठरवलेलं दिसतंय. धंगेकर गेल्या काही दिवसांपासून मुरलीधर मोहोळांवर रोज नवा आरोप करतायत. आज धंगेकरांनी मोहोळांविरोधात दोन नवे आरोप केलेत. पहिला आरोप, मुरलीधर मोहोळांनी त्यांचा मित्र आणि भागीदार Vishal Gokhale यांना पदाचा दुरुपयोग करून Private Jet उपलब्ध करून दिलं. आणि दुसरा आरोप म्हणजे भाजप पक्षश्रेष्ठींनी मोहोळांना अल्टिमेटम दिलाय. धंगेकरांनी मोहोळांविरोधात उघडलेल्या या आघाडीत आता सर्वच पक्षाच्या नेत्यांनी उडी घेतली आहे. पाहूया.
मी त्यांना सांगितलंय, महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे.
महायुतीत मिठाचा खडा पडू नये म्हणून धंगेकरांना निरोप दिलाय असं Eknath Shinde म्हणतायत. मात्र खरंच हा निरोप शिंदेंनी धंगेकरांना दिलाय का आणि तो धंगेकरांपर्यंत पोहोचलाय का हा प्रश्न आहे. कारण धंगेकर रोज मोहोळांवर नवा आरोप करतायत. धंगेकरांनी मोहोळांवर आरोप केलाय तो त्यांचे मित्र आणि भागीदार Vishal गोखलेंवर मेहरबानी करून त्यांच्यासाठी खास जेट उपलब्ध करून दिल्याचा. धंगेकरांनी त्यासाठी Vishal Gokhale यांचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. त्यामध्ये Vishal Gokhale एका प्रायव्हेट जेटमधून उतरताना दिसतायत. गोखले यांना कुंभमेळ्यात जाण्यासाठी मोहोळांनी Private Jet उपलब्ध करून दिल्याचा धंगेकरांचा आरोप आहे. या संदर्भात धंगेकरांनी ट्विट केलंय, त्यात ते म्हणतायत, पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या बेकायदा जमीन खरेदी व्यवहारातील मुख्य लाभार्थी असणाऱ्या Vishal गोखलेंना लाभ मिळवून देण्याची केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांची ही पहिलीच वेळ नाही आहे. मुरलीधर मोहोळ यांनी ज्या कंपनीला फायदा करून दिला त्या कंपनीनं मुरलीधर मोहोळ यांचा व्यावसायिक भागीदार अशी ओळख असलेल्या Vishal Gokhale यांना विविध ठिकाणी प्रवास करण्यासाठी Private Jet उपलब्ध करून दिलंय. जुहू विमानतळावरून ऑपरेशन्स चालवणाऱ्या बॉम्बे फ्लाइंग क्लबकडून एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला वसुली आणि थकबाकीपोटी मोठी रक्कम येणं आहे. नियमानुसार क्लबकडून व्यावसायिक दरांनुसार शुल्क आकारलं गेलं असतं तर सुमारे दोनशे कोटी रुपयांची वसुली होणं अपेक्षित होतं. परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभागामुळे हे प्रकरण केवळ दोन कोटी तीस लाखांमध्ये तडजोड करून मिटवण्यात आलं. मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मुंबई फ्लाइंग क्लबवर दाखवलेल्या या मेहरबानीमुळे हवाई उड्डाण विभागाचं सुमारे एकशे सत्त्याण्णव कोटींचं मोठं नुकसान झालंय. ज्या क्लबला याचा फायदा मिळवून दिला त्या मुंबई फ्लाइंग क्लबने मग Vishal Gokhale यांच्यासाठी Private Jet पाठवलं. यामागे नेमकी कोणत्या प्रकारची कामाची दलाली Vishal Gokhale मार्फत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली आहे हा तपासाचा विषय आहे असं धंगेकरांनी म्हटलंय.
पुण्याच्या जैन बोर्डिंग पुनर्विकास प्रकरणात नाव आलेल्या मुरलीधर मोहोळांनी शनिवारी थेट जैन बोर्डिंग गाठलं आणि आपण निर्दोष असल्याचं सांगत आपली बाजू मांडली. मात्र त्यानंतर धंगेकर जास्तच आक्रमक झाले. मोहोळांनी जैन बोर्डिंगला दिलेल्या भेटीनंतर काही तासातच धंगेकरांनी नवं ट्विट केलं. त्यात धंगेकर म्हणतायत, एकतर जैन मंदिर वाचवा नाहीतर मंत्रिपद वाचवा अशी कान उघाडणी वरिष्ठांकडून मिळाल्यामुळे मोहोळ तातडीनं जैन मुनींच्या पायी नतमस्तक झाले. तब्बल अठरा दिवसांनी पुण्याच्या खासदारांना जैन समाजाची व्यथा दिसली. मुळात कुंपणानं शेत खाल्ल्यामुळेच न्यायनिवाडा कुणी करायचा हा प्रश्न आहे. स्वतःच्याच कंपनीला फायदा होईल यासाठी ही जागा घेतल्यानं आता कोणत्या तोंडानं मी व्यवहार रद्द करतो असं सांगू अशी अवस्था त्यांची झाली आहे. परमेश्वर मोहोळांना सद्बुद्धी देवो, जैन मंदिराची बळकावलेली जागा ते लवकरात लवकर परत करोत असं धंगेकरांनी म्हटलंय.
मध्ये जैन धर्मियांची जागा कशा पद्धतीने गतिमान, ज्या पद्धतीनं मुरली मोहोळ परिवाराने ती खाण्याचा प्रयत्न केला, ती पद्धत अत्यंत चुकीची आहे. साधू संत त्याच्यावर टावा फोडतायत, विनंती करतायत, बोलतायत, पण त्यांचा आवाज काय त्यांच्यापर्यंत पोहोचतोय का नाही हे माहीत नाही. म्हणून मी एक पत्र लिहिलंय, ह्याच्यामध्ये मुरली मोहोळ जर चुकीचे असतील त्यांच्यावर राजीनामा घेतला पाहिजे.
धंगेकरांनी तापवलेल्या या विषयामध्ये आता सर्व पक्षीयांनी उडी घेतली आहे. महाराष्ट्राला लुटण्याचं काम सुरू आहे अशी टीका काँग्रेसनं केली आहे.
मोहोळांनी जे काही केलेले कारनामे आहेत हे तर आत्ता एक सुरुवात आहे. मोहोळांनी तर तिकडे जमिनीच्या संदर्भामध्ये फार मोठा धिंगाणाच घातला आहे. सगळेच घालत आहेत, महाराष्ट्र लुटण्याचं काम सुरू आहे. ते तर वरच्यापासून तर खालीपर्यंत जमिनी लाटण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये हे सुरू झालेलं आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की मोहोळांनी जे केलेलं त्या पदावर राहून, केंद्रीय राज्यमंत्री पदावर राहून अशा प्रकारे दोन तीन हजार कोटीच्या जमिनीमध्ये प्रत्यक्ष भागीदारी जर असेल तर त्याला त्या पदावर राहण्याचा अजिबात अधिकार नाही.
धंगेकर विरुद्ध मोहोळ या वादात आता ठाकरे गटानंही उडी घेतली आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट करत असं म्हटलंय, मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला. सगळ्यात आधी विनोद तावडे, मग पंकजा मुंडे, पाठोपाठ सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटलांनी तर कानाला खडा लावलाय. गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतली आहे. अब तेरा क्या होगा मुरली.
माजी आमदार या नात्याने धंगेकरांकडे काही माहिती आलेली असेल तर त्याच्यावरती सरकारकडून न्यायाची अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची अपेक्षा नाही आहे आणि त्याच्यात तथ्य नाही असं जर का वाटत असेल तर मग माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये.
एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते असलेल्या धंगेकरांनी मोहोळांविरोधात आघाडी उघडलेली असताना शिंदे गटाच्याच नेत्या नीलम गोऱ्हे यांची मात्र वेगळी भूमिका दिसते.
असं जेट वगैरे जर मोहोळ घेत असतील, भारतीय जनता पार्टीने कालच बाबा बोलतो, खाना खाय ना खाऊंगा ना खाने दूंगा. आता हे खातात पण आणि खिलातात पण, अशा प्रकारची स्थिती यांची भारतीय जनता पार्टीची झाली.
तुम्हाला हवा तोच निर्णय होईल असं आश्वासन मोहोळांनी जैन बोर्डिंगमध्ये दिलंय. तर दुसरीकडे धर्मदाय आयुक्तांनीही जैन बोर्डिंगच्या जमीन विक्री व्यवहाराला स्थगिती दिली आहे. जमीन विक्रीचा जो करार झाला त्या जागेवर मंदिर आहे का, जागेचा तपशील आहे काय, या संदर्भातील सगळी माहिती धर्मदाय आयुक्तांनी सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत सादर करण्याचे आदेश दिले होते. आता प्रशासन आणि ट्रस्टनं याबद्दलचा अहवाल दिल्यावर अठ्ठावीस ऑक्टोबरला धर्मदाय आयुक्त या प्रकरणी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. N D T V Marathi, Pune.